हे लगा ए अरे ये, अरे इकडं कुठं आला तुम्ही माळा माळा ना रे?
हा, असं वरडू नका, त्यांच्याच घरी चाललो आपण, पण वर्षराला चाललो त्यांच्या.
हे बघा ए, अरे कुठं चालली इकडे? ए पूनमची चालली होय.
हा, ते पूनम ताई पण तसंच बोलते ते आणि त्यांचं मालक पण तसंच बोलते, त्यामुळे हे तसंच वरडायला लागले ते.
तर त्यांचं गाव आहे बघा इथं. योगा हे सगळं माळरानच आहे इथं होय. वस्ती तर कुठं दिसत नाही. ह्यांनी आपल्याला बोलले धरून हाणायचे आपल्याला ते. चला चला चला, भाऊजी लागलीत न्यायला, पण ते जाऊया हो.
कशाला हाणते हाणते ते आता.
भाऊजीला बोलून घेतले रोड कळेना म्हणून.
आपण आपण आई होता तर तेव्हा कधी आला ना, जाऊ दे आता वर्षराला बोलवलंय आपल्याला, चला जाऊया.
हा भाऊजी लागले पडे रस्ता कळायचा नाही, असल्या माळावर काय कळणार आहे तुम्हाला का? हा चला चला बसा लवकर बसा.
आपली ओळख पण नव्हती.
हा हो का इथं मेंढराज मेंढर घेऊन जायचे का केक? हा राखायला तने कसलं मोकळं जार मैदान आहे बघ इकडं. वातावरण असलं झालंय कसं ढगाळ पाऊस बिऊस याचा बाबा. वर्षराला हजेरी लावायचा. बसा परदेशी बाबा भ्या वाटले मला तर. चला चला लवकर चला.
माग कशाला माग?
अला हे असले रोड काय भानगड आहे रे, असला रोड असतो काय लगा कुठं?
मग आपल्या इथं पण असलंच रोड आहे की.
गावठी पूनम न बोलले, असल्या रोड न बोलले, कुठं मारते बिरते ते नेऊन आपल्या इकडे मसन वाट्याकडे.
बाबो,
हा मसन वाटा आहे म्हणा, रोड असला असतो काय कुठं?
डेंजर मध्ये रोड आहे.
तो तिथं भाऊजी उभा राहिले, आमचं भाऊजी न्यायला आले होय.
हम्म कळ नव्हतं कुठनं जायचं म्हणल्यावर मग फोन लावलं.
चला चला मग काय तर त्यांना बोलून घेतलं. त्यांच्या मम्मीचं वर्ष श्राद्ध आहे, त्या कार्यक्रमाला आम्हाला बोलले त्यांनी कशाचं नेमदानं, तर आम्ही चालला होय.
हम्म
हो का आलो, हो चाललं भाऊजी पुढं. माळा माळा न्यायला ते माळा माळा राहतीतला काही. कुठं इकडं माळावर?
माळा माळाने कुठे
इकडे कुठे शूटिंग करायला आलो?
आलोय? माळा माळाने फिरत फिरत हो इकडे तुम्हाला न्यायला.
अयो भाऊजी आले लोक माळावर. काय करावं असल्या माळावर येऊन लागली शूटिंग करायला.
हो,
बहीण कुठे सोडली?
हाय हाय तो तिकडे काय माळावर हुडका लागल.
हाय का माळावर? तिच्या आईला वर माळावर गावल काय? आता तुम्ही कुठे?
माळावर सोडून दिलं का आमच्या ताईला?
<laughs> ए चला लवकर पटापट, वरड तुम्ही बी असा आता. तर मित्रांनो त्यांचं घर आलंय बरं का. हो का हे आहे इथं मंडप दिसतंय बहुतेक. हो का इथं लय लांब आहे अजून. हा इथं इथं मंडप आहे बघ. आता इथं जाऊया मस्तपैकी. इथं जरा कॅनल आहे, कॅनल लय मोठा, ते कॅनल दाखवतो कसला डेंजर आहे बघा. तळ आहे तळ कसला आहे उतार. ए वा भाऊ, आता उतार उतारून गाडी घ्यावं लागते. कुठं जाऊन राहते तरी असल्या माळावर काय रोज वरडावरती करते ते. चला.
चल तर मित्रांनो त्यांच्या आता घराजवळ आलेलो आपण, कीर्तन चालू आहे बहुतेक. जाऊया जरा बघू, गाठी बिटी घेऊ जरा तिथं.
महाराज तुम्ही कामने ज्ञानेश्वरा पाया मच्छिंद्रा राज तुम्ही तुम्ही कृपा सुजावी सकळा सांगावी विनंती माझी विनंती माझी सकळा सांगावी विनंती माझी विनंती माझी. वैकुंठा श्रीरंगा बोलावितो बोलावितो वैकुंठा श्रीरंग बोलावितो बोलावितो. हा, फुलं कोणी फेकू नका, तिथं जाऊन टाका, कारण ते पायदळी जातात. हा
फुलं ठेवताना घे सगळ्यांच्या कोपऱ्यात पत्रवळीपासून
फुलं सगळ्यांनी जाग्यावर येऊन टाकायची आहेत.
युगे अठ्ठावीस विटेवर उभा वामंगे रखुमाई. महाराज की सद्गुरुदेव महाराज की.
ठेवा येते
सारखं सारखं व्हिडिओ चालू आहे काका.
फुलं सगळ्यांनी येऊन जाग्याला टाका, लांबनं फुलं फेकू नका. झाले तर तुम्हाला फक्त आता टावेल टोपी.
थांबा थांबा थांबा, मला बेव द्या. या बाबा.
मामा
आमची संस्था आहे आळंदीला, माझी मंडळी पण कीर्तनकार आहे.
मामा
पूनम ताई, पूनम ताई
या थोडं थोडं.
आहो बड्डे केली
राम राम म्हणा की राम राम.
त्यांना कसं राम राम म्हणायचं,
म्हणलं की गेले हो.
असं बघायचं, असं असं कॅमेरा सारखं असं करायचं,
असं असं बघायचं, असं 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 असं.
कॅमेरा सारखं हलवायचं मला.
जेव्हा बरं करा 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 आल्यासारखं माघारी जाऊ नका. ए, जेवा पटापट पटापट आल्यासारखं जेवा. चला झाला कार्यक्रम आपला वारकोसना चिरकोसना मस्तपैकी एकदम छान माणसं आली, खूप जण आली, फोटो काढलं, भारी वाटलं. ए चला आता जाऊया आपल्या आपल्या घरी. हा वातावरण जरा खराब झालंय, बडीशी गेलेलं बरं असतंय.
हा हा
चला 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 की मग मी कुठं नाही म्हणतोय.
चला की बघ.
चला ए चला चला लवकर, चला लवकर.